बुलढाणा जिल्ह्यातील सोनाळा नगरीमध्ये भक्तीचा महासागर. श्री संत सोनाजी महाराजांच्या रथोत्सवात भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग. एकशे एकवीस क्विंटल ज्वारीच्या भाकरीचा महाप्रसाद. कामगार मंत्री आकाश फुंडकर, आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी घेतलं दर्शन. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील श्री संत सोनाजी महाराजांचा ऐतिहासिक रथोत्सव शुक्रवारी सोनाळा येथे मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहामध्ये पार पडला. पंचक्रोशीतील भाविकांबरोबर सातपुडा पर्वतरांगेतील वनवासी तसेच मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातील हजारो भाविकांनी हजेरी लावत सोनाळा नगरीला भक्तिमय स्वरूप प्राप्त करत गोविंदा गोविंदाच्या जयघोषात आणि टाळ मृदंगाच्या निनादात बावीस फूट उंच आणि सात फूट कळस असलेला म्हणजेच तब्बल एकोणतीस फूट उंचीचा ऐतिहासिक रथ गावभर प्रदक्षिणेस निघाला. इंग्रजकालीन दुमजली आणि फुलांनी सजवलेल्या लाकडी रथानं सर्वांचंच लक्ष वेधलं. गुरुवारी मध्यरात्री श्री संत सोनाजी महाराजांच्या मंदिरापासून रथयात्रेला प्रारंभ झाला. शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजता रथ राखीव स्थानी पोहोचताच पारंपरिक दहीहंडीचा सोहळा जल्लोषात पार पडला. त्यानंतर दुपारी एक वाजल्यापासून भाविकांना एकशे एकवीस क्विंटल ज्वारीच्या भाकरीच्या महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतलाय. यावेळी कामगार मंत्री आकाश फुंडकर, आमदार संजय कुटे यांनी भेट घेत दर्शन घेतलं. जिल्ह्यातील अनेक राजकीय नेते, इतर मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली होती. संत सोनाजी महाराजांच्या रथोत्सवात यंदाही भाविकांसाठी एकशे एकवीस क्विंटल ज्वारीच्या भाकरी, उडदाची डाळ आणि अंबाडीची भाजी असा पारंपरिक महाप्रसाद देण्यात आला. शेकडो वर्षांपासून चालत आलेली ही भक्तिभावानं भरलेली परंपरा आज देखील अबाधित सुरू आहे. दुपारी भाविकांच्या जयघोषात हा महाप्रसाद वाटण्यात आला. सोनाजी महाराजांच्या रथोत्सवाचा ऐतिहासिक वारसा आज देखील भाविकांच्या मनात तेवता ठेवला आहे. शेकडो वर्षांपासून चालत आलेला हा श्रद्धा पर्व आज देखील तेवढ्याच भक्तिभावाने साजरा होतोय. रथयात्रेच्या दर्शनावेळी अनेकांच्या डोळ्यामध्ये भक्तिभावाचे अश्रू तरळले. गुरुवारी रात्रीपासूनच सुरू झालेल्या गावप्रदक्षिणेदरम्यान सर्वधर्मीय नागरिकांनी महाराजांच्या रथाचं स्वागत करत सामाजिक सौहार्दाची सुंदर परंपरा जोपासली. रथोत्सवानिमित्त सोनाळा नगरीमध्ये यात्रेचं आकर्षण अधिक खुललं. यात्रेमध्ये विविध प्रकारची दुकानं आणि मनोरंजनाचे खेळ थाटले गेले होते. गृहोपयोगी साहित्य, खेळणी, धार्मिक ग्रंथ, भजनाचे साहित्य, कपडे, शृंगार साहित्य, मिठाई, फळे आणि उपहाराचे स्टॉल अशी रांगच रांग लागली होती. दर्शनानंतर भाविकांनी या स्टॉलवर खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती. आकाश पाळणे आणि गोष्टींच्या पुस्तकांच्या दुकानांभोवती लहान मुलांची विशेष उत्सुकता पाहायला मिळाली.
हवा थांब. आहे का पाय चालू? पंप चालू आहे का पाय?